नमस्कार, मी पलवी सेनगावकर. आपण पाहत आहात सण माय मराठी न्यूज लाईव्ह. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहू शकता की मनपा नांदेडच्या वतीने जंगमवाडी शाळेत सायकलचे वाटप. नांदेड वाघाळा शहर महापालिका नांदेड संचलित मनपा प्राथमिक व माध्यमिक शाळा जंगमवाडी नांदेड शाळेत शिकणाऱ्या मुलींना माननीय शिक्षणाधिकारी व्यंकटेश चौधरी साहेब यांच्या हस्ते मार्च 28 रोजी सायकलचे वाटप करण्यात आले. मागच्या वर्षी शाळेत शिकणाऱ्या मुलींना सायकलचे अनुदान देण्यात आलेले होते. अनुदान प्राप्त होताच आचारसंहिता लागल्यामुळे हे अनुदान माननीय शिक्षणाधिकारी चौधरी साहेब यांच्या प्रयत्नाने सदर रक्कम यावर्षी खर्च करण्याची परमिशन माननीय आयुक्त महेश कुमार डोईफोडे साहेबांनी दिली. सायकलचे अनुदान प्राप्त करून देण्यात आल्यामुळे विद्यार्थिनींना सायकलचा लाभ देण्यात आला. त्या कार्यक्रमास मनपा माध्यमिक शाळा मुख्याध्यापक रामराव साबळे सर, प्राथमिकचे मुख्याध्यापक साईनाथ चिद्रावार सर, माध्यमिकचे शिक्षक श्री अनिल कामठेकर सर, श्रीमती शिल्पा जोशी मॅडम, श्रीमती स्मिता जोशी मॅडम तसेच प्राथमिकचे शिक्षक ज्योती डोणे मॅडम, श्रीमती रुपा झळके मॅडम हे सर्व शिक्षक उपस्थित होते. या कामी सेवक अशोक हिंगोले आणि विद्या तरटे यांनी मदत केली. शेवटी शाळेचे मुख्याध्यापक साईनाथ चिद्रावार यांनी माननीय शिक्षण अधिकारी व्यंकटेश चौधरी यांचे सायकलचे अनुदान प्राप्त करून दिल्याबद्दल आणि सायकल वाटपास उपस्थित राहिल्याबद्दल शाळेच्या वतीने आणि पालकांच्या वतीने आभार मानले.